ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आई आई ओ आई आई,
ए, ए, कोकणते कशाला? तुला दिसत नाही मी जप करते?
तुम्ही तोंडातल्या तोंडात पुटपुटत असाल, मला कसं कळणार तुम्ही जॉब करताय ते?
बरं ठीक आहे,
मला वाटलं बसल्या बसल्या तुमचा डोळा लागला.
घबरा. बरं काम काय होतं?
आई, आपण परवा हळदी कुंकू घालूया.
अरे वा, चांगलं आहे. मग काय झालं?
ज्या सवाष्णी बायका येतील ना आपल्याकडे, त्यांना आपण भेटवस्तू काय देऊया?
सोपं आहे, प्लास्टिकचे डबे.
हा, छे, अजिबात नका, किती कॉमन आहे ते, सगळेच देतात.
काय
आपण फणी देऊया.
घबरा, फणी देऊया. प्रत्येकाच्या घरी फणी असते, एक सोडून दोन दोन फणी असतात. मला सांग, आपल्या सोसायटीमध्ये अर्धे अधिक सगळे टकले आहेत, कुठून फणी फिरवणार?
<laughs> Very funny.
हसू नको. त्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण स्टीलचा ग्लास देऊया.
शी नको, किती ओल्ड फॅशन आहे ते. काहीतरी लेटेस्ट विचार करा ना, नवीन काहीतरी.
लेटेस्ट लेटेस्ट हा, आपण तांबे आणि पेला देऊया.
हा आई, हल्ली तांब्या पेला कोणी वापरत नाही.
नाही?
आणखी थोड्या दिवसांनी आहे ना तांब्या आणि पेला म्युझियम मध्ये दिसतील तुमच्यासारखे.
आ, काय बोलतेस तू? अगं काय
आई, आपण आहे ना टिफिन देऊया. बघा ना, आपल्या सोसायटीतले बहुतेक सगळेच पुरुष नाहीतर त्यांची मुलं तरी टिफिन नेतातच.
नको नको,
हो ना, मान्य ना तुम्हाला? चला आपण टिफिनच देऊया.
अगं नको नको. तू ना मी बोलताना माझ्याकडे लक्ष ठेवत जा. हे बघ, आपण सवाशणींना भेट वस्तू देणार, त्यांच्या मुलांना नवऱ्यांना नाही.
मग डिनर सेट देऊया आपण.
याला सदा तयार होणार नाही.
होतील होतील होतील.
नाही नाही, बरं होतील तर होतील. मी काय म्हणते, आपण कोणत्या गोष्टीवर होतील होतील बोलत होतो?
हा, आपण आहे ना यांच्याविषयी बोलत होतो.
अगं बाई, सदाने आता काय केलं?
हळदी कुंकू
काय सदाने हळदी कुंकू केलं?
नाही हो, आपण हळदी कुंकू विषयी बोलत होतो, मग यांचा विषय निघाला आणि मग हे.
मग
अरे देवा, आता ना सगळं पहिल्यापासून सांगावं लागेल, त्यापेक्षा इथून पळ काढलेला बरा. आई, हो आठवलं, मी गॅसवर ना दूध ठेवलंय, विसरलेच होते.
काय?
आल्या.
अरे ही काय कशी काय विसरते? मग मी काय करत होते, ए, ए, असं कसं होईल? काय बाबा, काय म्हणावं या विसराळू लोकांना. माझं आपलं बरं आहे, मी सगळं लक्षात ठेवते. छे, छे, छे. कठीण आहे. काय काय रे?
काय फिट आहे मी एकदम.
हो का?
हो हो बरं, तू काय बडबडत होतीस?
हा? काय नाही रे, ही जया ना एक नंबरची विसराळू आहे. तुला माहितीये सगळं मी लक्षात ठेवते ना म्हणून बरं आहे.
का काय केलं तिनं?
कोणी
अगं जया ना.
जयाने काही केलंय कधी?
अरे आत्ता तूच तर म्हणालीस ना की जया विसराळू आहे म्हणून.
हा, हा एक नंबरची विसराळू आहे,
अरे पण काय केलं काय तिनं?
तेच आठवत नाहीये.
झालं, तुला आठवत नाही म्हणजे आठवत नाही तुला, आणि तू जयाला विसराळू म्हणतेस काय?
का बस मोठे बायकोची बा- बाजू घेतोयस. चालता हो.
मला चालतो म्हणते आणि स्वतःच जाते, काय विचित्र. अरे
तुम्ही आलात?
हो, म्हणजे मी आलोय असं मला वाटतं तरी बाबा. का
हम्म, थट्टा करताय माझी.
अरे मी आणि थट्टा <laughs> कमाल आहे.
मी काय म्हणते, तुम्हाला नाश्त्यासाठी काय घेऊन येऊ?
अरे चा एवढ्या प्रेमानं, अरे क्या बात क्या है. सदाशिव सावध राहा रे बाबा जरा.
मग काय तोंडातल्या तोंडात पुटपुटताय, मला काही नाही कळलं.
नाही काय नाही, बोल बोल, काय म्हणत होतीस?
मी काय म्हणते, आपण हळदी कुंकू ठेवायचं म्हणते.
म्हण ना म्हण ना, काय म्हणायचं ते म्हण. ठेव ना.
हा, मग आपल्याकडे ज्या बायका येणार ना त्यांना आपण भेट म्हणून डिनर सेट देऊया.
हा मस्त आयडिया आहे. हा, भेट म्हणून आपण त्यांना डिनर सेट देऊया आणि महिनाभर आपण कोणी डिनर नको घेऊया.
का?
का म्हणजे काय? अरे डिनर सेटसाठी सगळे पैसे खर्च केल्यानंतर घरामध्ये अन्नधान्य कुठून आणणार? तू पण काय ना, अरे एवढी महागातली वस्तू घरासाठी आणताना आपण पन्नासदा विचार करतो आणि तू हे डिनर सेट वाटायला निघालेस.
मग टिफिन टिफिन
टिफिन वगैरे द्यायची काहीही गरज नाही आहे. काय दिवाळी आहे का? दिवाळी आहे का? आणि मला काय दिवाळीचा बोनस वगैरे मिळाला का? <laughs> तांब्या नको, पेला नको, काही नको, काही नको, काही नको, काहीही देण्याची गरज नाही.
तांब्या पेला.
त्यापेक्षा एक काम कर, जी माणसं येतील ना, म्हणजे हळदी कुंकवाला येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांचं योग्य ते आदरातिथ्य ठेव, सवासणींचा योग्य तो मान राख की झालं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आपण किती किमतीची भेटवस्तू त्यांना देतो याच्यावरनं आपला दर्जा ठरत नाही, तर भेटवस्तू देण्यामागची भावना किती सात्विक आहे, सुंदर आहे, सोज्वळ आहे, पवित्र आहे, याच्यावरनं आपला दर्जा ठरतो.
किती छान आणि योग्य बोलला तो तुम्ही. सॉरी हा, चुकलं माझं, मी नको त्या गोष्टींच्या मागे धावत होते. तुम्ही बसा, मी तुम्हाला चहा घेऊन येते. हा, आलेच.
बरं बरं बरं, चला एक संकट टळलं. हे घेतलं, हे घेतलं, हे घेतलं, हे घेतलं,
ए ढिंटक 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 टक.
चल रे ढिंटॅक. हा हा,
हाय पॉप्स, कुठं निघालात?
म्हणजे रोज मी बॅग घेऊन कुठे जातो असं तुला वाटतं?
मला वाटतं ऑफिसला.
नशीब मी निदान ऑफिसला जातो असं तुला वाटतं तरी.
मला वाटतं तरी म्हणजे काय, मग रोज ऑफिसला जातो असं सांगून कुठे जाता पॉप्स?
अरे ओरडतो कोणाच्या अंगावर रे? अरे तुम्ही इकडे बसून ज्या फुकटचा गिळता ते काय वरनं ढगात न पडता असं वाटलं की काय?
Calm down, calm down, calm down, calm. बसा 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 खाली, बसा खाली. बाबा हे बघा, उगाच भडकू नका हो, त्याच्यामुळे प्रे प्र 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 प्र
अरे प्रांजळपणाने तुझ्याशी वागावं अशी तुझी वागणूक आहे का?
अहो तसं नाही म्हणायचं, मला असं म्हणायचं की प्रे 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 प्रे.
प्रेमाने वागावं असं काय आहे काय तुझ्यामध्ये सांग मला.
तुम्ही माझं नीट ऐकून घ्या ना. मला असं म्हणायचं आहे उगाच भडकू नका, प्रेशर वाढेल, शुगर वाढेल, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच हार्ट अटॅक येईल.
काय कार्ट आहे अवलक्षणी. अरे काय इच्छा आहे याची, मला हार्ट अटॅक येईल म्हणतोय.
बाबा मला तुमची काळजी वाटते म्हणून मी असं म्हणतोय.
हे अशी काळजी वाटते मला, माझ्या जीवावरती उठतोयस तो.
बाबा मला पैसे हवे होते.
पैसे हवेत तुला? कशाला?
आज संध्याकाळी घरात हळदी कुंकू आहे ना?
हळदी कुंकवाचा आणि तुझा पैसे मागण्याचा काय संबंध आला?
<laughs> नाही तसं नाही, काय आहे आज हळदी कुंकू आहे म्हणून बायका येणार आहे, त्यांच्यासमोर मी पिपी पिपी
काय बायकांचं स्वागत पिपाणी वाजून करण्याची पद्धत कधीपासून सुरू झाली सांग मला?
पिपाणी कशाला वाजवेन मी त्यांच्यासमोर? मला असं म्हणायचं की प्रे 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 पी पी
पी पी पी पी काय पी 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 पी? अरे म्हणजे बायका येणार आहे कल्पनेनं आतापासून तुझं पित्त खवळलं का?
उगाच काहीतरी म्हणू नका. बायका येणार म्हणून कोणाचं पित्त खवळ नका.
काय ते बोलायचं ते लवकर बोल, मला ऑफिसला जायला उशीर होतोय सांगतो तुला.
अहो पण मला बोलायला तुम्ही श्वास घ्यायला फुरसत तरी द्या, तर माझा अडकलेला शब्द येईल ना बाहेर.
हे बघ तुला सांगतो, पटापट काय बोलायचं ते बोल, नाहीतर माझा बॉस श्रॉफ ऑफिसमध्ये माझा श्वास कायमचा अडकेल. बोल लवकर काय ते.
बोलतो मी. बाबांचे विनोद ऐकण्यापेक्षा पटकन बोललेलं. मला असं म्हणायचं की मला पी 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 सोडून देतो, मला सिनेमाला जायचंय,
कळलं बाबा एकदाच काय म्हणायचं. सिनेमाला जायचं तुला, कशाला रे?
सिनेमाला जायचंय मला आज. अहो काय संध्याकाळपर्यंत आपल्या घरात बायकांची रेलचेल असेल ना, मग तीन तास सिनेमागृहात काढेन ना, आणि अख्खा कार्यक्रम आटोपल्यावर घरी येईन.
बरं किती रुपये तिकीट आहे?
पन्नास पन्नास हा काय
काय झालं? पन्नास रुपये तिकीट आहे का? एक काम कर, हे घे शंभर रुपये घे,
शंभर
दोन तिकीटं काढ.
कोणासाठी?
मी देखील येतो तुझ्याबरोबर पिक्चरला.
बाबा
काय झालं रे?
ओप्स,
काय झालं एकदम रे?
तुम्ही माझ्या बरोबर पिक्चरला येणार?
अरे हो रे माझ्या बाळा, काय झालं?
तुम्ही येणार
एक कानाखाली देऊ का?
का?
ऐक जरा, तू उगाच एवढा इमोशनल वगैरे होण्याचं काही कारण नाही आहे माझ्या बाळा. मी तुझ्याबरोबर पिक्चरला येणार आहे, ते काय तुझ्याबद्दल मला माया ममता प्रेम आपुलकी वाटतंय असं समजू नकोस.
का?
मी असा विचार केलाय की बायकांच्या घोळक्यापेक्षा तू परवडलास.
<laughs> अच्छा असं आहे का? चला मी येतो, तुम्ही ऑफिसला जाऊन पिक्चरला या डायरेक्ट.
हा चला,
ए किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला.
हे असलं कार्ड आहे मी कोणाला सांगू आता, काय बोलणार, बरोबर दे चला. किती सा अरे.
आई ग आई ग आई ग, नको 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 नको. आ आ आ
श्लोक दादा, तुम्ही कधी आली हो?
आत्ताच.
का प्रवचनाला नाही गेले?
नाही,
मग कुठे गेला होतात?
डॉक्टरकडे. आ
काय झाला?
दात पडला.
कोणी तोडला? जला फक्त नाव सांगा.
जाऊ दे जाऊ दे,
जला मना अडवू नका, तुम्ही फक्त नाव सांगा.
अरे जाऊ दे सेवक.
चला तुम्ही माझी काळजी सोडा हो, तुम्ही फक्त नाव सांगा.
अरे मला तुझीच काळजी वाटते बाबा.
कोणी तोडलाय?
आईने
बाई साहेबांनी. शा, जला त्या तुमच्यावर हात उचलूच शकत नाही.
आईने माझ्यावर हात उचललेला नाहीये.
मग
अरे तिने ते काय ते मकर संक्रांतीचे लाडू केले होते.
तिलाचे?
आह, तिळाचे, बरोबर बरोबर. अरे ते लाडू तिने मोठ्या आवडीने केले, मोठ्या आवडीने तिने मला जवळ बोलवलं, मोठ्या आवडीने तो लाडू मला तिने खायला दिला.
हा हा हा
मी देखील मोठ्या आवडीने तो तोंडात टाकला आणि मोठ्या आवडीने तो चावला आणि खटकन तुटला दात.
हा हा लाडू. काय सांगताय?
हो
खरं सांगताय?
अरे हो,
चला हेच लाडू मी त्या ह्यामाला दिले.
शिर्क्यांची मोलकरीण.
होय झाला, आज एकतर तिचे दात तुटतील नाहीतर मांजे तरी.
ते कसे?
जला असले लाडू खायला दिल्यावर चला मांजे दात शाबूत राहणार आहेत का?
आ
ता तुमचा माझा तोंडाचा बॉल का?
आ
हाश. आई ग देवा, थकले रे बाबा.
काय रे बाबा, आज सगळ्यांची उठबस करता करता नाकी नऊ आले.
आई मी काय म्हणते, आज सगळ्यांची उठबस करता करता नाकीनऊ आली ना आपल्या.
मग मी काय वेगळं बोलले?
काय बोललात? कधी बोललात?
तुझं एकतर ऐकायचं वांदेत. आम्ही बोलताना ना आमच्या उच्चारापेक्षा तुझं भलतीकडेच लक्ष असतं.
पण आई तुम्ही बोलत काय होतात?
काय बोलवतो?
विसरलात? आठवलं की सांगा नक्की.
हा नक्की.
पण आई खरंच आज सगळ्यांची उठबस करता करता नाकी नऊ आले एकदम.
हो मग किती बायका आल्या होत्या.
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला.
काय रे, कुठे निघाला?
काशीला.
काय
त्या शिरक्यांकडे चाललोय.
का?
ज्याला त्यांच्याकडे हळदी कुंकू आहे ना,
ए, त्या बायकांमध्ये तुझं काय काम रे?
मदत करणार.
हळदी कुंकू लावायला?
नाही हो, ज्याला त्या शिरक्यांची ह्यामा आहे ना, तिला मदत करणार.
वा वा, घरात हळदी कुंकूला मदत करण्यापेक्षा दिमागाने तिकडे चाललायस तू.
हं.
ज्याला ती आमची ऍडजस्टंट आहे,
ए काय
अं?
ती ज्याला आमची ऍडजस्टंट हाय,
काय तोंडातल्या तोंडात बडबडतोयस, मला काही कळत नाहीये, नीट बोल.
तुला असं म्हणायचंय का ऍडजस्टमेंट?
ताच ता ऍडजस्टंट.
ऍडजस्टमेंट कसली?
हा, त्याला तुम्ही लोकांनी ते तिलाचे लाडू बनवले ना,
ए आम्हीच नाही काय, तू पण मदत केली हो ना.
वय झाला त्या पापात मी बी भागीदार होतो.
आ? पाप
वय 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 पापच पापच. त्याला ते तिलाचे लाडू आहे ना, मी त्या हेमाला खायला दिले, तिचे दात पडले, ती पोलिसात चालली होती.
कसलं? हं. कशाला?
कशाला म्हणजे तिला वाटलं आपण कट रचून तिचे दात पाडलेले. हा, ती कंप्लेंट द्यायला चालली होती. मी तिला इनवणी केली, बाई थांब जरा. मग ती मला म्हणाली, हे बघ मी पोलिसात जात नाही, तू महिनाभर मला भांडी घासायला घरात मदत करायची. करणार माता.
जा कर मदत तिला. आता तुला सोसायटीतल्या सगळ्या घरांमध्ये जाऊन भांडी घासावी लागणार, कारण आपण हळदी कुंकूला सगळ्या बायकांना तेच लाडू दिलेत.
का काय द्यावा?
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई, आई, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.